हा एकदम जम्बो साईज आहे, प्रीमियम.
हा बघा, हा सगळ्यात महागडा बदाम आहे. आणि ह्याच्यात पण ऑइल येतं का?
हो आहे ऑइल त्यामध्ये.
हो, ऑइल आहे आणि टेस्टला पण मस्त आहे, गोड आहे.
टेस्टला पण आहे, गोड आहे.
हम्म. हे बघा,
त्यामध्ये पण ऑइल निघते, दाखव, भरपूर ऑइल आहे.
हे माहिती आहे मला की ऑइल ज्यातून निघतं ते खूप पौष्टिक आणि चांगले असतात.
खूप पौष्टिक आहे.
आहेत पण कुरकुरीत मस्त. खजूरची व्हरायटी हवी असेल ना, एकदम प्रीमियम क्वालिटी आहे इकडे.
व्यवस्थित लाव, व्यवस्थित लाव.
आणि काय प्राइस आहे याची?
अठराशे रुपये किलो.
आणि सीडलेस आहे का? नाही.
नाही, विथ सीड आहे, पूर्ण भरलेलं आहे.
हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. मंडळी, मुंबई ही आपली अशी जननी आहे ना जिथे तुम्हाला सगळं काही मिळतं, जिथे अशक्य असं काहीच नाही, जिथे इथे मुंबईमध्ये आपल्याला काही मिळत नाही असं होत नाही, सगळं मिळतं. त्यातलंच एक क्रॉफर्ड मार्केट, जे क्रॉफर्ड मार्केटमध्ये तुम्हाला सगळं मिळतं, जिथे होलसेल रिटेलचे सगळे मार्केट आहेत, तुम्हाला जे हवं ना ते क्रॉफर्ड मार्केटमध्ये मिळतं. तर आज क्रॉफर्ड मार्केटमध्ये मला एक असं शॉप सापडलंय जिथे तुम्हाला सगळ्यात स्वस्त ड्रायफ्रुट्स मिळतात. ड्रायफ्रूटचे सगळे प्रकार तुम्हाला अगदी खिशाला परवडणाऱ्या किमतीत मिळतात, स्वस्त, आणि मुळात त्यांची क्वालिटी खूप सुंदर आहे, छान आहे, टेस्टला खूप छान आहेत ते सगळे ड्रायफ्रुट्स. हे सगळं मी तुम्हाला कुठे मिळतं हे दाखवते. तर त्यासाठी तुम्हाला त्या ड्रायफ्रूटच्या दुकानात पोहोचायचं असेल तर कसं यायचं आहे, तर तुम्हाला सगळ्यात आधी क्रॉफर्ड मार्केटला यायचं आहे. सदानंद हॉटेल जे आहे ना त्याच्या अगदी अपोजिट साईडला, त्या अपोजिट साईडला ही छोटीशी गल्ली जाते. एम के ड्रायफ्रुट्स असं या शॉपचं नाव आहे. चारशे चोपन्न शॉप नंबर आहे. आपण आतमध्ये जाऊयात आणि त्यांच्याकडचे सगळे ड्रायफ्रुट्स बघूयात. चला तर आता मी एम के ब्रदर्स या ड्रायफ्रुट्स या शॉपमध्ये आलेली आहे आणि या माझ्यासोबत आहेत या शॉपचे ओनर मनीष सर. खूप खूप स्वागत तुमचं लोकमत सखीमध्ये.
कदम.
आणि खूप असे छान तुमच्याकडे फ्रेश असे ड्रायफ्रुट्स मिळतात. हां, तर आता मला सांगा काय काय स्टार्टिंग प्राइस रेंज आहे तुमच्याकडे, काय काय व्हरायटी आहे तुमच्याकडे सांगा.
बदाम आहे, काजू आहे, अक्रोड आहे, पिस्ता आहे, मनुके आहे, अंजीर आहे, सगळे ड्रायफ्रूटचे प्रकार.
सगळे ड्रायफ्रूटचे प्रकार आहेत. आपण बघूयात बदामापासून.
बदाम दाखव.
सो काय स्टार्टिंग प्राइस आहे बदामांची आणि किती व्हरायटी आहे याच्यामध्ये?
आठशे चाळीस, नऊशे ऐंशी किलोपासून स्टार्टिंग.
वेगवेगळं काय असतं?
Size, quality, oil.
आता हा कितीचा आहे?
नऊशे ऐंशी रुपये किलो
नऊशे ऐंशी रुपयाचा हा ड्रायफ्रूट आहे. आणि याच्यात काय फरक असतो, म्हणजे याच्यातून ऑइल येतं का?
बदाम. जेवढे ऑइल असेल ना तेवढे चांगले बदाम.
अच्छा, हे बघा. सो ह्याच्यामधून आपण ऑइल बघू शकतो किती येतंय ते.
धन्यवाद. हां, हे बघा.
येतंय ऑइल. सो हे किती, हे सगळ्यात चांगल्या क्वालिटीचं बदाम असं म्हटलं जातं. हा हा, हे बघा, आणि क्रंची पण आहे.
खरची पण आहे.
कुठून येतात हे सगळे?
कॅलिफोर्निया.
डायरेक्ट तिथून येतात. हा हा. आणि तिथे ना एक हजार ऐंशी, बाराशे, चौदाशे, चोवीसशे.
सोळाशे, चोवीसशे ते मामरी बदाम आहे इराणचे.
हम्म, ते इराणवरून येतात.
हां, मामरू बदाम.
ते हेल्दी असतं ना खाण्यासाठी. आणि हा कोणता आहे मग सहा हजार ऐंशी वाला?
त्याच्यामध्ये मोठी साईज, प्रीमियम क्वालिटी, सहा हजार आठशे वेळा दाखव.
बघू शकतो आपण एक तो. हा महागडा का असतो एवढा?
लहान मुलांना चांगले आहे तो, बुद्धीसाठी, ब्रेनसाठी चांगले आहे लहान मुलांना.
हा हा कोणता बदाम आहे?
ममरी बदाम,
हा पण मामरा बदाम आहे, बदाम आहे. पण मग चोवीसशे आणि अच्छा
त्यामध्ये साईज मोठी, चोवीसशे लहान साईज आहे एकदम खूप. हा एकदम जम्बो साईज आहे, प्रीमियम.
हा बघा, हा सगळ्यात महागडा बदाम आहे. आणि ह्याच्यात पण ऑइल येतं का?
हो आहे ऑइल त्यामध्ये,
हो, ऑइल आहे. आणि वाव, टेस्टला पण मस्त आहे, गोड आहे.
टेस्टला फरक गोड आहे.
हम्म. बदामाची खूप व्हरायटी होती यांच्याकडे.
बदामचे, काजूचे, अक्रोड आहे, पिस्ता आहे.
काजू कुठून येतात?
काजू कोकणातले.
आपल्या कोकणातून येतात. वा वा. सो काजू पण कोकणातले आहेत आपल्या. आणि काजूची पण भरपूर वेगवेगळी व्हरायटी आहे.
हां, साईजनुसार व्हरायटी आहे.
हम्म. सो असे भरपूर काजूची पण व्हरायटी आहे. चारोळी सुद्धा आहे, अठ्ठावीसशे रुपयापासून आहे इथे.
चारोळी आहे, वेलची आहे,
वेलची पण असते.
हिरवी वेलची आहे.
ओ, सो आपण अक्रोड सुद्धा ट्राय करूयात. अक्रोड सुद्धा पण वेगवेगळ्या व्हरायटीचे आहेत.
अक्रोड दाखव.
चौदाशे पासून स्टार्टिंग आहे आणि बावीसशे पर्यंत आहेत अक्रोड.
हां,
हे कुठून येतात?
तो दाखव.
काश्मीरवरून.
नाही, चिली
असे भरपूर व्हरायटीचे ना ड्रायफ्रुट्स त्यांच्याकडे मिळतात. याचबरोबर मसाले सुद्धा बघितलेत आपण, ते पण नंतर बघूयात.
मसाल्याचे,
आणि हे सगळे झाले ड्रायफ्रुट्स. हे बघा,
त्यामध्ये पण ऑइल निघते, दाखव, प्रेस करा.
हो
हां, भरपूर ऑइल आहे,
किती मस्त आहे. म्हणजे हे माहिती आहे मला की ऑइल ज्यातून निघतं ते खूप पौष्टिक आणि चांगले असतात.
खूप पौष्टिक आहे.
आहेत पण कुरकुरीत मस्त. आणि जो कडू असतो तो खराब असतो ना?
नाही, ऑइल त्याचं उतरलं ना की मग कडू लागतो, जास्त दिवस राहील.
अच्छा, पण हा किती टेस्टला आहे, छान.
हां,
अजून काय, हे सगळे मनुका वगैरे सुद्धा आहेत. वरती आपण बघितलं ना तर सुखा मेवा दिसतोय मला, बरोबर? याचबरोबर ना त्यांच्याकडे सगळं मसाल्याचं सुद्धा साहित्य पण आहे, जसं की जिरं झालं.
जिरा, लवंग आहे, काळी मिरी, दालचिनी, बादियान, दगडफूल, सिनेमा स्टिक.
हम्म यांची काय सगळी प्राइस आहे ती वरती पण तुमच्याकडे ही जी प्राइस लावलेली आहे ती फिक्स प्राइस आहे.
हा लिहिलेलं. हो, फिक्स प्राईस.
तो याचबरोबर ना मला त्यांच्याकडचं आवडलं तो मसाल्याचा सेक्शन. एक छान सगळे मसाले त्यांनी असे लावलेले आहेत. गरम मसाला असू दे, मग तुम्हाला आल्याची, हो मालवणी मसाला आहे, त्यांना कळालं आता मी मालवणचे, त्याच्यामुळे ते येऊन आपल्याला कोकणातले प्रोडक्ट सांगतात.
मालवणी मसाला आहे. हा मालवणी <laughs> गोडा मसाला आहे.
तर हम्म तर याचबरोबर जिंजर पावडर पण आहे, तंदुरी मसाला आहे, हळदी पावडर आहे, पेरी पेरी मसाला सुद्धा आहे का तुमच्याकडे? वा. आणि हे सगळं तुम्ही कुठून बनवून घेता?
नाही, आम्ही डायरेक्ट बनवून घेतो.
आणि हे प्लेन एक मिक्स सीड्स पण बघूयात का आपण? यात सुद्धा वेगवेगळी व्हरायटी आहे.
Seven seeds mix.
अच्छा, हे बघा, वा, सगळ्या सीड्स मिक्स आहेत. हे किती पौष्टिक असतं आपण बघू शकतो, खूप पौष्टिक असतं शरीरासाठी.
एकदम फ्रेश आहे. हे भाजलेलं आहे का?
नाही, प्लेन आहे, भाजलेले ते आहेत.
प्लेन आहे, म्हणजे भाजलेलं पण मिळतात का तुमच्याकडे?
हां,
ओके. याच्याबरोबर तुम्हाला असं रोज पे पेटल्स वगैरे हवे असेल ना?
रोज पेटल आहे, गोडंबी आहे.
हे गोडंबे काय असतो?
ही पण एक गोडंबी लाडूमध्ये टाकतात. बीबीएची असते, बीबीएच गोडंबी जी जुनी लोक आहेत ना त्यांना माहिती आहे गोडंबी म्हणजे काय.
ओ, हे गोडंबे आहेत आणि हे लाडूमध्ये वापरतात.
हां, डिंक आहे, खारीक पावडर आहे.
पाचशे रुपये किती?
नाही नाही, पाचशे ग्राम आहे ते.
अच्छा सॉरी, पाचशे ग्रॅम आहे.
हां, अठराशे रुपये किलो आहे.
आणि किती रुपये हे? आणि हे काय आहे?
ते मॅकॅडमी नट्स आहे,
ओ, हे कशासाठी वापरतात?
विथ सेल आहे, प्रोटीनसाठी चांगले आहे. ते विथ सेल आहे, विदाऊट सेल तिकडे आहे. विदाऊट सेल दाखवा.
ओ नाईस. सो हे काहीतरी वेगळं वेगळं सुद्धा ड्रायफ्रूट जे आपल्याला माहिती नसतात आणि जे शरीरासाठी खूप पौष्टिक असतात.
हे पण अंजीर आहेत, हे इराणी अंजीर आहे.
सुकवलेले आहेत का?
हां, इराणी अंजीर आहे, ह्याला पाण्यामध्ये भिजवायचे.
अच्छा, हे माहिती आहे मला. हे हे आहेत का?
हां, मॅकॅडमी नट्स.
हम्म, नाही नाही, हे नाही माहिती मला.
हां,
काहीतरी वेगळा प्रकार आहे.
प्रोटीनला चांगले आहे, नट्स आहे मॅकॅडमी.
ही सगळी अंजीरची व्हरायटी आहे.
अंजीरचे प्रकार आहेत एकदम प्रीमियम. तिथे वरती काचेमध्ये हा मोठा आहे ना,
हा हा प्रीमियम आहे.
प्रीमियम एकदम.
हा कितीला आहे?
चार हजार रुपये किलो.
हम्म,
हा जर्दाळू पण प्रीमियम वाला आहे, दोन हजार रुपये किलो, दोन हजार रुपये किलो.
कितीला हा? बापरे.
बाकीचे ते बघा, सातशे ऐंशी, नऊशे ऐंशी, बाराशे, चौदाशे. आणि हा बघा
याच बरोबर आहे ना, इथे खजूरची सुद्धा भरपूर व्हरायटी आहे.
खजूर पण.
ही खजूरची व्हरायटी आहे सगळी. हा स्वस्त आहे का?
एक ट्रे बाहेर काढ ना, ट्रे प्रीमियमवाला ट्रे काढ बाहेर.
सो ही खूप सारी जर तुम्हाला असं खजूरची व्हरायटी हवी असेल ना, एकदम प्रीमियम क्वालिटी आहे इकडे.
व्यवस्थित लांब, व्यवस्थित लांब.
आणि काय प्राइस आहे याची
अठराशे रुपये किलो.
बघू मी एक.
हां,
अठराशे रुपये किलो. आणि एवढं छान आहे ना त्याची.
त्याच्यामध्ये साईज पण लहान आहे, ते तेराशे रुपये किलो.
हे तेराशे रुपये किलो का?
हां,
ह्याच्यात आणि त्याच्यात काय फरक असतो?
टेस्टमध्ये, चवीमध्ये.
आणि सीडलेस आहे का? नाही.
नाही, विथ सीड आहे, पूर्ण भरलेलं आहे.
सो एवढा मस्त खजूर होता ना. अजून काय काय तुमच्याकडे आपण बघूया. हे काय आहे?
ते हे आहे पनीर फुल, डायबिटीस कंट्रोलसाठी पनीर फुल.
पन पनीर फुल.
पनीर फुल पाण्यामध्ये भिजवत ठेवायचे आणि नुसते पाणी प्यायचे त्याचे, डायबिटीस कंट्रोल होतो.
त्याने काय होतं? ओ नाईस. काय कशी किंमत आहे याची?
चारशे रुपये किलो.
चारशे रुपये किलो. आता आपण थोडं हेल्दी गोष्टी बघितल्या ना, आता थोड्याशा अनहेल्दी गोष्टी बघूया.
हां, चॉकलेट,
चॉकलेट्स आणि तुम्हाला जर बडीशेप्स हवे असतील तर तर आता दाखवणार ते अनहेल्दी नाही, त्याच्या पुढचं अनहेल्दी आहे. पण हे बघा, हे हे काय चुरण आहेत का?
हे <clears throat> चुरण आहेत सगळे.
हे सगळं तुमच्याकडे मिळतं. आणि हे काय आहे सगळं?
हां, फालुदा,
फालुदा. हे पण मिक्स फालुदा वगैरे तुम्हाला हवं असेल तर ते सुद्धा आहे.
फालुदा बनवायचे. <clears throat> हे आंबावडी आहेत.
आणि या ओके, हे सगळ्या वड्या आहेत. आणि याचबरोबर हे काय?
हे पुदिना चुरण.
पुदिना पुदिना चुरण. ओके, सो बडीशेप्स वगैरे जर तुम्हाला हवे असतील ना, मुखवास हवे असतील वेगवेगळे, तर ते सुद्धा इथे तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे जर तुम्हाला एक्झिबिशनमध्ये जावं लागतं मुखवासासाठी, जर मुखवास चांगले हवे असतील तर आपण एक्झिबिशनमधून घेतोच, पण रेग्युलर जर तुम्हाला हवे असतील ना तर ते सुद्धा तुम्हाला इथे असे मिळतात मुखवास. तर इथे आपण बघितलं तर चॉकलेटची खूप सारी व्हरायटी आहे. आणि हे पान चॉकलेट आहे ना, हे कितीला आहे पूर्ण पॅकेट?
पान ऐंशी रुपयाला. गुलकंद आहे.
वाव. सो हा गुलकंद सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे पॅक. आणि याचबरोबर इथे सरबत वगैरे सुद्धा आहेत. आणि मुळात ह्यांची खासियत म्हणजे मसाले, तर मसाले सुद्धा भरपूर व्हरायटीचे ह्यांच्याकडे आहेत. बघितलं ना तर वेगवेगळे मसाले त्यांच्याकडे आहेत. टी मसाला झाला, गार्लिक पावडर असू दे, पेरी पेरी मसाला. जसं तुम्हाला मोठ्या जर किलोवर घ्यायचं नसेल तर तुम्ही छोटे छोटे पॅकेट सुद्धा इथून घेऊ शकता. याचबरोबर मखाना आहे, याचबरोबर चणे आहेत, खूप सारी वेगवेगळी व्हरायटी आहे. तर तुम्हाला चिक्की सुद्धा भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या मिळणार आहेत तुम्हाला.
मकानाचे पॅकेट. मकाना,
याचबरोबर इथे आपण बघितलं ना तर काजूची किती व्हरायटी आहे आपण बघू शकतो.
हा मकाना
मखाना पण तीनशे ऐंशी रुपयाला आहे, हा दोनशे ग्रॅम आहे, तीनशे ऐंशी रुपयाला, बरोबर?
Top quality.
हो. आणि हे सगळं जर तुम्हाला हवं असेल ना तर तुम्हाला क्रॉफर्ड मार्केटच्या एम के ड्राय फ्रुट्स या स्टोअरमध्ये यायचं आहे. आणि आपले मराठमोळे काका हे दुकान रन करतात, तर तुम्ही नक्की इथे या आणि भरपूर सारी खरेदी करा. हेल्दी गोष्टी घ्या, म्हणजे तुम्ही पण हेल्दी राहाल. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.